मेरी प्यारी जनता,
खर तर मोहोळ तालुक्यातील माजी आमदार रमेश कदम यांनी आपली भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
welcome.
कार्यकर्ते किंवा नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विचारूयात की नेमकी रमेश कदम यांची भूमिका तुम्हाला कशी वाटली? होता का कार्यक्रमाला? हो, उठायला काय झालंय?
मेरे प्यारा भारतवासियों, आज मैं सभी का मैं हार्दिक स्वागत करता हूं.
या ठिकाणी नागरिक काही कोणीकडे या ठिकाणी सभेला काही नागरिक होते.
मुझे बताइए, मजा आया कि नहीं आया?
आ, कदम साहेबांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे.
आया.
नरेंद्र मोदी यांना पाठिंबा कसा वाटतंय? काय भावना आहे तुमच्या?
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा, नाव काय तुमचं?
भाजपमध्ये जायला नाही पाहिजे होतं. शरद ते, आ, शरद पवार गटामध्ये जायला पाहिजे होतं.
काय को- बर, महायुतीला पाठिंबा दिलेली तुम्हाला चुकीचं वाटतंय?
चुकीचं वाटतंय.
ठीक आहे, इतरही नागरिक आहेत, काय वाटतंय, कसं वाटतंय नि- निर्णय घेतलेला निर्णय कदम साहेबांनी एक नागरिक म्हणून?
आम्हाला तर चुकीचं वाटतंय. आम आमची आशा त्यांच्यावर होती.
तुमची अपेक्षा काय होती?
राष्ट्रवादी हे अं, म- शरद पवार.
महाविकास आघाडीकडे अ, म, निर्णय घेतील असं वाटलं होतं, काय सांगाल?
राष्ट्रवादी या तुतारीकडे जावं असं लोकांचे म्हणणं होतं, तरी पण रमेश कदमाचं कार्य चांगलं असल्यामुळं जी कुठल्या पक्षात जाईल तिकडं आम्ही त्यांच्या मागं जाऊ.
हा, त्यांच्या निर्णयाला तुमचं समर्थन आहे?
त्यांच्या निर्णयाचा आम त्यांच्या पाठीमागं आम्ही.
त्यांनी म्हणलं की फक्त लोकसभेपुरता आहे निर्णय.
त्यांनी कुठल्याही पक्षात गेलं तर त्यांच्या मागं.
निश्चितपणे महिला देखील या ठिकाणी निर्णय कसा वाटला, काय तुमची अपेक्षा होती?
आवरेपर्यंत
जी अपेक्षा होती ती साहेबांनी बरोबर ओळखलं, सगळे जनतेच्या ओळखलं ना. आपल्याला अपेक्षा काय होती, रस्ता, पाणी हे होतं. आणि जे मागेल त्याला पाणी मागेल त्याला बोर मागेल त्याला रस्ता त्यांनी दिलेला आहे.
सर्वांनी सर्वांच्या गाड्या आहेत व्यवस्थित,
त्यात आम्ही आ- म्हणजे सुखी आहे.
त्यांनी लोकसभेला महायुतीला म्हणजे नरेंद्र मोदी किंवा राम सातपुते यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्याकडे कसं पाहताय?
सर्वांनी शिस्तीमध्ये आपापल्या गाड्या घेऊन निघायचं आहे अशी साहेबांच्याकडून सूचना मिळालेली आहे.
प्रणिती शिंदे याला टाकू नका म्हणतात, राम सातपुते यांना पाठिंबा द्या म्हणतात.
सामान शिस्त पॅकअप होईपर्यंत लाईट बंद करू नका अशी आपल्याला नम्रतेची विनंती आहे.
नाही, राम सातपुते पाठिंबा द्यायला काय हरकत नाही. हो, त्याच्याबद्दल पण काय नाही. शेवटी जनता आहे, जनतेच्या.